निप्पाणी नगरपालिकेसमोर सफाई कर्मचाऱ्यांचे ठिया आंदोलन न्याय यंत काम बंद ठेवण्याचा इशारा नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना जातीवाचक शब्द बोलणारे अधिकारी पर्यावरण अभियंता गुड्डांनावर आणि आरोग्य विभाग अधिकारी विनायक जाधव काही दिवसांपूर्वी सफाई कर्मचाऱ्यांना जातीवाचक अपशब्द बोललेला होता यासाठी सफाई कर्मचाऱ्यांनी आंदोलन करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी किंवा निलंबित करावी अशी मागणी केलेली होती पण अद्याप या दोन्ही अधिकाऱ्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई झालेली नसून नगरपालिका प्रशासन त्यांना संरक्षण प्रदान करत असल्याची जाणीव होत असून सफाई कर्मचाऱ्यांनी यांच्याविरुद्ध काम बंद करून पालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलेले आहे जोपर्यंत यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार नाही तोपर्यंत पालिकेसमोर सफाई कर्मचाऱ्यांच्याकडून आंदोलन केले जाणार आहे न्याय मिळूपर्यंत सफाई कर्मचाऱ्यांच्याकडून जे आंदोलन केले जाणार आहे यामुळे निप्पाणीकरांची गैरसोय होणार आहे या सर्व घटकाला निप्पाणी नगरपालिका कारणीभूत राहणार असल्याचे सफाई कर्मचाऱ्यांनी माध्यमांना बोलताना सांगितलेलं आहे यावेळी या सफाई कर्मचाऱ्यांना विविध संघटनेने पाठिंबा दर्शविलेला आहे यामध्ये लालबावटा कामगार संघटना दलित पॅन्थर सेना सी टू संघटना अशा विविध संघटनेने न्याय मिळूपर्यंत पाठिंबा दर्शवलेला आहे यावेळी कामगार संघटना अध्यक्ष सूरज हेगडे मूल निवासी नायक जरार खान पठाण लालबावटा कामगार संघटना अध्यक्ष धनाजी कांबळे सीटू संघटनेचे परवी नायकवाडे अनिल ढेकळे पॅन्थर संघटना अध्यक्ष अमित शिंदे आदींनी माध्यमांशी प्रतिक्रिया व्यक्त केल्या समाजामध्ये जातीवादी बोललेल्या दोन अधिकाऱ्यांची बदली किंवा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी किंवा त्यांच्यावर काही शास्त्रीय कारवाई व्हावी सस्पेंड तर व्हावं ही आमची अपेक्षा आहे कोण बोलले एकोणतीस तारखेला ऑक्टोबर महिन्यात एकोणतीस तारखेला एक घुटाण्यावर या नामाने जातीवाचक बोललेला आहे पूर्वज करते तुम्हाला करा काय झालं तुम्ही तेच केलं पाहिजे असं जातीवाचक दलित समाजाला उद्देशून बोललेलं आहे तुम्ही तर केवळ साथ देण्यासाठी वी व्ही जाधव यांनी त्यावेळेला होय तुमचं पूर्वज केलं तुम्हाला करा काय झाले आणि जर नाही केलं तर तुमच्यावर नोटीस काढून घरात बसवायला जे आम्हाने अधिकार आहे तुम्हाला मग जायला लागत नाही तू माझ्या हातात अधिकार आहे असं दोघांनी आम्हाला धमकी दिल्यात आम्हा कामगारांनी धमकी देतात सारखं वारंवार तुम्हाला कामानं काढून टाकतो आणि त्या दिवशी एकोणतीस तारखेला असं बोलणं झाल्यानंतर आम्ही इमिडिएटली के स्ट्राईक केलंच त्या दिवशी स्ट्राईक केल्यानंतर कवीन्नर साहेबांनी एक चार वाजता घेऊन आमचं निवेदन स्वीकारलं आणि पंधरा दिवसात तिची काय ती कारवाई करतो म्हटलं तर आज उद्याच्या एकोणतीस तारखेला बरोबर महिना होते काहीही कारवाई त्याच्यावर झालेली नाही तिने याय लागल्यात त्याच्यानंतर आम्ही ऑफिसमध्ये आणि दुसऱ्याविषयी भेटायला गेलं तेव्हाही असं धारूची भाषा म्हणजे येतच होती लस देऊन बघले हे सगळं होतच होतं तर ते संतप्तच कामगाराने आम्ही अठरा तारखेला परत निवेदन घातले आणि आम्ही सत्तावीस म्हणजे कालपासून काम करून बसलं तर काल एक दिवस तरी एक दिवसात काम न्याय मिळालं नाही तर यानंतर आम्ही आज काम बंद आंदोलन आजपासून झाला आहे जोपर्यंत आम्हाला जोत सोबत असं काहीतरी मिळत नाही नाही त्यांची बदली होत नाही नाहीतर मेलाधिकारी अंबानी नगरपालिका वर आता विश्वास राहिला नाही का तर महिन्याभरात त्यांनी काही कारवाई केलेली नाही विकार होने लिखित स्वरूप हाथ तारखेपर्णी बदली करते नहीं कार्रवाई करते कि डीसी साहब ने अपने संगाव जर्फी एक लेटर मिला से लेटर मिलावे आंदोलन मागे गलिका के सफाई कर्मचारियों के द्वारा जो तो आंदोलन किया जा रहा है उसको साथ ही आया हूँ साथियों मैं आपको बताना चाहता हूँ कि जब से निपाणी नगर पालिका में मनुवादी सरकार आई है तब से यहाँ के कर्मचारियों पर वारों बार अत्याचार बढ़ता गया है और उनके ऊपर जुल्म होते गए हैं इनके नौ नौ महीने छः छः महीने तक पेमेंट नहीं होते थे उसके बावजूद भी इन लोगों ने सफर किया इनको किसी तरह की मेडिकल फैसिलिटी नहीं दी जाती थी इसके बावजूद भी इन लोगों ने सफर किया कोरोना के महामारी में इन्होंने अपने परिवार की जान को झुठकी में डालकर भिपानी नगरी की जनता के लिए काम किया तभी भी इनको कोई नगर पालिका की तरफ से साथ सहयोग नहीं मिला और इन लोगों ने कोई उसके ऊपर हस्ताक्षेप नहीं लिया। मगर जब एक महीना पहले निपानी नगर पालिका के कुछ अधिकारियों ने इनके समाज को लेकर इनके पूर्वजों को लेकर कुछ ऐसी टिप्पणी की जिसकी वजह से इनकी भावनाओं को ठेस पहुंची और उस भावनाओं को ठेस पहुंचने के बाद उन्होंने कमिश्नर साहब को इसके ऊपर एक्शन लेने के लिए निवेदन किया था मगर एक महीना होने के लिए आ रहा है निपानी ना तो निपानी नगर पालिका के कमिश्नर ने और ना ही निपानी नगर पालिका के प्रेसिडेंट ने उसके ऊपर कोई एक्शन लिया है इस वजह से आज मजबूरन इन्हें काम बंद आंदोलन करना पड़ रहा है मैं आप लोगों के माध्यम से बताना चाहता हूँ कि कमिश्नर साहब और निपानी नगर के प्रेसिडेंट ये दोनों मिलकर इन अधिकारियों को बचाने का प्रयास कर रहे हैं और इनको श्रेय देने का प्रयास कर रहे हैं और अगर ऐसा होता है तो हमारा इसका हमारा इसके लिए विरोध है और हम लोग जब तक इन अधिकारियों को यहाँ से ट्रांसफर नहीं किया जाता या इनके ऊपर कोई ठोस कार्रवाई नहीं की जाती तब तक अपना आंदोलन वापस नहीं लेने वाले हैं और इन कर्मचारियों को आज सिर्फ चंद लोग यहाँ पर और दो तीन संगठन आकर इसको समर्थन दे रहे हैं कल से हम लोग पूरे गांव को और पूरे शहर के लोगों को इस आंदोलन के जोड़ने का काम करेंगे और ये आंदोलन को निपानी से लेकर पूरे राज्य में फैलाने का काम करेंगे अगर इन कर्मचारियों के ऊपर जल्द से जल्द तालुका लाल बावटा बांधकाम कामगार संगठन का सेक्रेटरी अन्य निपानी तालुके एक उजान नागरिक मनुष्य यहाँ निपानी नगर सफाई काम करणाऱ्या कामगारांच्यावरती कर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जातीवाचक हिनतेचा दर्जा देऊन त्यांना जातीवाचक शब्द अपशब्द वापरल्याबद्दल त्यांचा धिकार करण्यासाठी मी संघटनेच्या वतीनं या नगरपालिकेच्या कामगारांना पाठिंबा देण्यासाठी तिथं आम्ही उपस्थित राहिलेलो आहे खरं तर जे गटारीतली घाण काढतात आम्हाला चांगलं व्यवस्था करून देतात अशा कामगारांच्याबद्दल अधिकारी वर्गानं चुकीचं शब्द वापरणं हे लज्जास्पद माझ्यासाठी वाटतं आहे आणि असे कुठल्याही कामगाराच्या कुटुंबाला हिमतेची दर्जाची भूमिका कुठल्याही अधिकाऱ्यांना देऊ नये आणि त्यांना जाग आणण्यासाठी म्हणून नगरपालिकेचा कामगार असेल किंवा बांधकाम कामगार असेल शेवटी कामगार हो कामगारच कामगारांच्यावरती अन्याय व्हाला आहे म्हणून त्या काम सर्व कामगारांच्यासाठी आम्ही पण जितके दिवस न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे राहतोय असं मी माध्यमाच्या वतीनं पूर्णपणे तुम्हाला सांगू शकतो शकतोय सर्व आपल्या पूर्ण प्रयत्न करता त्या लोकांच्यासाठी आधी काही लोक किंवा जातीवादी काम करतात

किंवा परमनं यांना करत नाही तर ते पण काय करावं आजी काही लोकांना काय म्हणण्याचे खूप आणि त्यांचा विचार करून काही लोक

अत्यंत थोडा शब्द आहे त्याच्यासाठी यांनी जे जे कामगार काम करतात आड करतात म्हणून जर आज आपण या अवलंबून राहत असतो किती घटना जर त्यांच्या जर आपण लाभ वाटत पाहिजे तर आपण मुलाला कसं बोलावं काय बोलावं हे त्यांना जाणीव होण्यासाठी आज आम्ही किंवा त्यांनी असं परत कधीही बोलू नये यासाठी या कामासाठी आम्ही लाभ बोलतो जाधव यांनी जे जातीवाचक शब्द बोललेला आहे की तुमचे पूर्वज या ठिकाणी ती कामं करत आलेली आहेत तुम्ही पण तीच कामं करता, करता करायला पाहिजे तर अशा प्रकारचे जातीवाचक माणसीतून बोललेले शब्द जे आहेत ते आमच्या संपूर्ण एसी समाजाला लागू पडतात आणि हे एक जातीवाचक प्रकारचं अपमान करण्याचा त्यांचा प्रकार होता आणि त्यामुळं त्यांची या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे तात्काळ त्यांची बंदी केलं पाहिजे आणि जोपर्यंत त्यांच्यावर जो कडक का अशी कारवाई होती तोपर्यंत सर्व कामगारांच्या वतीनं काम बंद बेमुदत उपोषण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी बँक सेनेच्या वतीनं त्यांना जाहीर मी पाठिंबा देत आहे जोपर्यंत त्यांनी या ठिकाणी बसतील तोपर्यंत बँक सर्व सदस्य तुमच्या सोबत आहेत एवढं मी आश्वासन यावेळी उपाध्यक्ष रीटा वाघमारे विजय कांबळे रोहित हेगडे दगडू कांबळे आकारा मेडनाईक दिलीप सोनटक्के सचिन कांबळे दीपक रापते यांच्यासह सफाई कर्मचारी पुरुष महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते